Santosh Borate Mandesh YouTube news चॅनलसाठी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण आहोत बिदाल या गावातील जी छोटीशी वस्ती आहे ज्याला खरावटी म्हटलं जातं, या वस्तीतील छोटेखानी बोराटे कुटुंबियाकडून एक गोमातेचा एक इथं कार्यक्रम चालला, आपण बघू शकता. बापूराव शिवराम बोराटे आणि जनाबाई बापूराव बोराटे या दाम्पत्याच्या घरी असलेली ही देशी गाय, या देशी गायचा आज या ठिकाणी ओटी भरण हा कार्यक्रम या ठिकाणी पहिल्यांदाच आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. खरं तर गाय म्हटलं की आपल्या हिंदू धर्मामध्ये गायला खूप महत्त्व आहे. अनेक वर्षापासून, प्राचीन वैदिक कालापासून गायीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गायीच्या पोटामध्ये 33 कोटी देवतांचं वास्तव्य आहे असं आपल्याला म्हटलं जातं, शिकवलेलं आहे आणि सर्वांनी ते वाचलेलं पण आहे. आणि त्या गायीचं इतकं मोठं महत्त्व असताना सुद्धा आजच्या या चंगळवादी संस्कृतीमध्ये, मोठ्या पाश्चात्य संस्कृतीमध्ये गायीकडं दुर्लक्ष केलं जात आहे आणि दिवसेंदिवस गायीची संख्या आपल्याला कमी झालेली दिसत आहे आणि रोडावलेली झालेली दिसत आहे. अशाही या प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा या बोराटे कुटुंबियांनी या गायीचा पहिला वेताचा जो कार्यक्रम आहे त्याच्यासाठी ओटी भरण हा कार्यक्रम ठेवलेला आहे. साधारणतः आपल्या संस्कृतीमध्ये, आपल्या धर्मामध्ये महिलेचं ओटी भरण केलं जातं, हौसेनं केलं जातं, खूप पैसा खर्च केला जातो आणि अतिशय लाडाकोडामध्ये त्या एखाद्या मुलीचं, महिलेचं ओटी भरण केलं जातं. तेवढ्याच प्रेमानं, तेवढ्याच मायेनं, तेवढ्याच आपुलकीनं एक शेतकरी आपल्या जनावरावर, आपल्या प्राण्यावर किती प्रेम करतो आणि त्या प्रेमापोटी आज या बोराटे कुटुंबियांनी या देशी गायचं ओटी भरण या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी सर्व या परिसरातील महिला असतील, बोराटे कुटुंबाचे सगळे मित्र परिवार आहे, त्यांचे सर्व नातेवाईक आहेत, आजूबाजूतील सर्व लोक या ठिकाणी हा अनोखा कार्यक्रम बघण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आणि खरोखरच एक कष्ट करणारा शेतकरी, एक चांगल्या मनाचा माणूस म्हणून, एक दिलदार मनाचा माणूस म्हणून आपल्या शेतीवर प्रेम करणारा, आपल्या माणसांच्यावर प्रेम करणारा, आपल्या जनावरांच्यावर प्रेम करणारा असे हे बोराटे कुटुंबीय आहेत. आणि खरोखरच त्या गायीवरही त्यांचं इतकं प्रेम आहे म्हणून आज सगळ्या वस्तीला या ठिकाणी बोलवून सुंदर असं त्यांनी ओटी भरण्याचा कार्यक्रम केलेला आहे. आपण समोर पाहू शकता, आपण समोर इथं पाहू शकता की ओटी भरण्यासाठी जे काय फळं असतील, काय पदार्थ असतील, काय वस्तू असतील आणि त्यांच्या नातेवाईकांनी, त्यांच्या मित्र कंपनीने जे काय आणलेले काय भेटवस्तू असतील त्याचा आदर स्वीकार करून या ठिकाणी विधिवत या गायीची या ठिकाणी पूजा केलेली आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पहिलंच असं एक उदाहरण असेल की गायीचं पहिला वेताच्या वेळेला ओटी भरण करणारं हे बोराटे कुटुंबीय असून सर्वांनी अशाच प्रकारे समाजातील टाकल्या गेलेल्या, सोडल्या गेलेल्या गायींचं पालन करून आपल्या वैदिक धर्माचं, आपल्या हिंदू धर्माचं पालन करून प्राण्यावर आपण प्रेम करावं, त्यांच्या जगण्यासाठी आपण त्यांना आधार द्यावा, प्राणी पाळावे, त्यांच्यावर प्रेम करावं आणि आपला धर्म, आपल्या संस्कृती, आपल्या प्रथा परंपराचं आपण पालन करावं. आणि खरोखरच त्यांचा या ठिकाणी मी आमच्या यूट्यूब चॅनलच्या वतीने त्यांचं स्वागत करतो आणि या उपक्रमाचं सर्वांनी प्रेरणा घेऊन असाच कार्यक्रम भविष्यामध्ये करावा आणि प्राण्यांच्यावर प्रेम करावा. आणि बापूराव बोराटे यांच्या घरी गाईचं हे ओटी भरण कार्यक्रम चालू आहे. खरं तर तुम्हाला हे कसं ह्या कार्यक्रमाचं नियोजन कसं करावं वाटलं तुम्हा दाम्पत्याला, तुम्हा नवरा बायकोंच्या डोक्यामध्ये अशी संकल्पना कशी आली की गाई पण आपल्या का पुत्रवत आहे, आपल्या मुलाप्रमाणे आहे, आपल्या मुलीप्रमाणे आहे आणि तिचं ओटीभरण करावं हे तुम्हाला संकल्पना कशी सुचली किंवा हा तुमच्या डोक्यामध्ये कसा एक नवीन विचार कसा आला?
आमच्या गोट्यामध्ये 5-6 म्हशी आहेत आणि देशी गाय एवढीच आहे. आणि आमचं बऱ्याच दिवसापासून विचार चालू होता, गाय गाभण राहिली की आपण हा ओटी भरणाचा कार्यक्रम ठेवायचाच. आणि त्या निमित्तानं आम्ही हा ओटी भरणाचा कार्यक्रम आणि भोजन हेही ठेवलेलं आहे.
खरं तर सोडलेली जनावरं पाळणं, रस्त्याच्या कडेनं रस्त्याने फिरत असलेली जनावरं गोळा करून नेणं, त्याच्यावर त्याचा सांभाळ करणं ह्या गोष्टी घडत असताना सुद्धा आपल्या समाजामध्ये एक हाडाचा शेतकरी आपल्या जनावरावर किती प्रेम करतो, आपल्या मुलांच्या सारखं, आपल्या मुलींच्यावर जे पुत्रवत जनावरावर त्या गायीवर केलेल्या प्रेमाचं एक हे भलं मोठं उदाहरण आपण समोर ठेवून या प्रकारे आपण वागण्याचा सर्वांनी प्रयत्न करावा. विशेषतः मोबाईलच्या जमान्यामध्ये माणसाला माणूस विचारत नसताना, माणसाला माणूस वेळ देत नसताना, माणूस की हरवलेली असताना सुद्धा या जनावरावर पुत्रवत प्रेम करणाऱ्या बोराटे यांचा हा उपक्रम आदर्शवत संपूर्ण महाराष्ट्रभर भारतभर ठरेल अशी मी त्यांना शुभेच्छा देतो.